आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. वाल्मिक कराडला अटक केल्याचा दावा करण्यात आला आहे. बीडच्या स्थानिक वृत्तपत्रांनी या अटकेचा दावा केला आहे. पोलीस किंवा सीआयडीकडून मात्र अधिकृत दुजोरा याबाबत अजूनही केलेला नाहीये. कराडला आजच कोर्टात हजर करतील अशीही शक्यता यामध्ये वर्तवण्यात आली. तर बीड खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड हा फरार होता. कित्येक दिवसापासून त्याचा शोध सुरू होता. सीआयडीचं पथक त्या ठिकाणी तळ ठोकून आहे. पोलीस आणि सीआयडीकडून अजून तपास सुरू आहे, मात्र त्याच्या अटकेचा अधिकृत दुजोरा दिलेला नाहीये. बीडमध्ये स्थानिक वृत्तपत्रांनी त्याच्या अटकेचा दावा केला आहे. गेल्या दोन दिवसापासून सीआयडीचे प्रमुख या ठिकाणी तळ ठोकून आहे, तर विविध नऊ पथकांद्वारे या ठिकाणी तपास सुरू आहे आणि यामध्ये जवळपास अनेक ऑफिसर सहभागी आहेत. तपासासाठी कराडला आजच कोर्टामध्ये हजर करतील असं सुद्धा या वृत्तपत्रामध्ये दाव्यामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे या संदर्भातील आणखीन काय अपडेट घडामोडी आहे हे बीडमधून पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.